हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, 2 दिवसाचे व्हिडिओ येत आहे. काल व्हिडिओ नाही अपलोड केला, मग 2 दिवसाचे व्हिडिओ येत आहे. तर बुधवार आणि गुरुवार असे 2 दिवसाचे व्हिडिओ मी ॲड केलेले आहे. तर हे बुधवारचं आहे. तर बुधवारचं टिफिन होता सकाळचा. तर हे सकाळचं मी बुधवारचं बघू शकता, उडदाची आमटी केली होती, राखी मुगची भाजी आणि टिफिन मस्त असं पॅक करून दिला. तर फायनली हा टिफिन बंद केलेला आहे, कारण की जाण्यासाठी कोण नाही आहे, त्याच्यामुळं लांब आहे थोडं, त्याच्यामुळं तो बंद केलेला आहे. संध्याकाळचा आपला एक टिफिन आहे. आणि हे बघू शकता, उडदाची आमटी केली होती मस्त अशी. पहिले टिफिन पॅक करून घेतला आणि नंतर मग मी व्हिडिओ शूट केला. ते बघू शकताय, उडद मुगाची मूग, सॉरी, अख्खे मूग भिजवले होते, त्याची भाजी, भात आणि चपात्या आणि कांद्याची भाजी होती रात्रीची, फ्रीजमध्ये ठेवलेली, तर ती गरम करत आहे. सर्व काम वगैरे पडलेलं आहे तसंच. तरी संध्याकाळचं टायमिंग आहे, संध्याकाळचे 5:30 झाले. फ्रेश झाले मी, भांडे वगैरे घासून झाले, चाय केला आणि चाय वगैरे बनवला या सर्वांनी चाय पिण्यासाठी. आणि इथं बघू शकता झाकून ठेवलेलं आहे आणि भाजी वगैरे पण आलेली आहे. ताजे बसलेलं आहे, भाजी वगैरे पण आलेली आहे. तर संध्याकाळचं मेनू सांगते बुधवारचा. शिमला मिरची बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याचं कालवण, भात, चपाती असा साधा सिंपल असा संध्याकाळचा बुधवारचा मेनू होता. तर बुधवारच्या टिफिनमध्ये संध्याकाळी मी हे दिलं होतं, शिमला मिरची बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याचं कालवण, भात, चपाती. तर व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. व्हिडिओ आवडले तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथं बघू शकताय, तर कालवण भाजी पण टाकलेली आहे मी. पहिले बटाटे थोडेसे परतून घेतले, नंतर मग भाजी शिमला मिरची घातली आणि वाटाणा बटाट्याचं कालवणसुद्धा घातलेला आहे मसाला वाटून. आणि वरतून मी कस्तुरी मेथी घालते कालवणात पण आणि भाजीमध्ये पण खूप छान असा फ्लेवर येतो कस्तुरी मेथीने. आणि इथं भाजी होत आहे, तर इथं पीठ वगैरे मळायचं आहे, पीठ वगैरे मळून चपात्या वगैरे करायच्या आहेत. तर इथं बघू शकता मस्त अशी भाजी झाली होती आणि इथं कालवण पण किती छान असं झालं होतं मसाला वाटून केल्यामुळं. आणि ह्या चपात्या आता टिफिन पॅक करते. तर हे बघू शकता इथं चपात्या ठेवते, तर 4 चपात्या आणि इथं भाजी किंवा कालवण असं टाकते मी. त्याच्यामध्ये भाजी टाकत आहे आणि इथं आता मी टाकते कालवण. तर इथं कालवण टाकलेलं आहे आणि वरती ठेवते भात.
भरपूर असा भात टाकते वरती आणि झाकण लावून मग 10 वाजेपर्यंत येतात ते घ्यायला. सुटतात ते ना तेव्हा, त्यावेळेस मग 10 वाजेपर्यंत ते घेऊन जातात ते. आणि इथे टिफिन मस्त असं पॅक केलेलं आहे. कसं वाटलं टिफिनचा व्हिडिओ ते पण नक्की सांगा. आणि इथं गुरुवार असल्यामुळं ना त्यांनी पूजा केली होती. त्यांना स्वामी चरित्र सारामृत पुस्तक पोथी वाचायची होती, तर त्यांनी वाचलं पूर्ण. 21 अध्याय असतात, 21 का 22 एवढं माझ्या तर लक्षात नाही, मला असं वाटतं 21 अध्याय आहे त्याच्यामध्ये. तर ते सर्व त्यांनी वाचले. 7:45ला बसले होते आणि 10:15 झाले त्यांना वाचूपर्यंत. तर इथं चष्मा बघू शकताय, चष्मा आणलेला आहे, दुपारीच आणला होता. तर चष्मा मी तुम्हाला दाखवते. आणि घातल्यावर बघा चष्मा मी कशी वाटते नक्की सांगा. चष्मा घातल्यावर चष्मा चांगला वाटतो की नाही? मला तर थोडा वेगळाच वाटतो चष्मा, कारण जेव्हा डिसाईड म्हणजे घ्यायला गेलो तेव्हा चष्मा कुठला घ्यायचा काय समजतच नव्हतं. शेवटी फायनल डिसाईड केला. आणि हे बघू शकताय, रेसिपी सांगते संध्याकाळची गुरुवारची. कढी पकोडा केला होता, भेंडीची भाजी, चपाती, भात आणि कांद्याचे भजे पण केले होते. नंतर मी पण कांद्याची भजीची रेसिपी नाही दाखवली, कारण खूप उशीर झाला होता आणि वाजले पण होते भरपूर असे 10:30 वाजले सर्व करायला. टिफिन वगैरे पॅक करून दिली 10 वाजेपर्यंत, पण नंतर कांद्याचे भजे त्याच्यानंतर मी केले. पण मला टिफिनमध्ये पण देता नाही आलं, कारण टाईम झाला होता. मग पहिलं सर्व आवरून घेतलं आणि कांद्याचे भजे मी नंतर केले. मग मला असं वाटलं होईल लवकर तर मी टिफिन पटकन देईन, पण नाही, तोपर्यंत ते पण आले आणि मग मी भजे काढतच होते. जसे भजे टाकले तसे ते आले टिफिन घ्यायला. मग थांबवता येत नाही आपल्याला, बरोबर वाटत नाही. मग मी काय बोललेच नाही. जर झालं असतं पटकन मी दिले असते. तर इथं बघू शकता हे कढीचे पकोडे करून घेता येतात. आज लाल तिखट घातलं होतं थोडंसं जास्त, तर म्हणजे लाल झाले होते आज पकोडे, नाही तर जास्त करून फिकेच असतात. आज थोडंसं तिखट जास्त टाकलेलं. आणि भात झालेला आहे. कढीचं सर्व चण्याचं पीठ, दही वगैरे मी मिक्स करून घेतलं आणि भजे काढून घेते. आणि हीच वाटी मी झाकून ठेवली, कारण याच्यामध्येच नंतर मी भज्याचं पीठ कालवणार आहे. तर 17चे म्हणजे जास्त भांडे नको, कारण की जेवढे भांडे पडेल तेवढं घासायला मला त्रास होतोय. त्यामुळे जेवढे भांडे कमीत कमी काढता येईल तेवढे काढते, पण तसं होतच नाही, तेवढे जास्तच निघतात माझ्याकडून भांडे. आणि इथे बघू शकताय, इथे पकोडे वगैरे करून घेत आहे. आणि पूजा वगैरे मी आज केली नाही, तर त्यांनी केली पूजा वगैरे, पण त्यांनीच मांडली होती आणि त्यांनीच पूजा वगैरे केली. सेवा वगैरे त्यांना काय करायची होती ती स्वामींची. तर सांगितलं तुम्हाला मगाशीच, 7:45ला बसले होते ते, पूजा वगैरे अगोदरच मांडली. त्यांना पूजा वगैरे मांडायलाच एवढा वेळ गेला, 1 ते 1.5 तास गेला, 1 तास तर गेला त्यांना पूजा वगैरे मांडायला. म्हणजे सर्व काही 1 तास गेला. छोटीशी पूजा होती पण त्यातच त्यांना जास्त भरपूर असा उशीर झाला. आणि नंतर मग पूजा वगैरे त्यांनी करून घेतली. 10:15ला त्यांची पोथी वाचून झाली आणि मग जेवले, ते उपास सोडला, मग गेले बाहेर. त्याच्यानंतर मग आम्ही जेवलो वगैरे, यश आणि ते जेवले दोघंजणं. इथं आर्यन मी बाकी होते. आणि इथं कढी वगैरे टाकून घेतलेले आहे मी. आणि भाजीसाठी पण आता आहे ना भेंडी सुकत ठेवलेलं आहे, पाणी गाळायला ठेवलेलं आहे पंख्याखाली. आणि इथं मी कांदा, मिरची, टोमॅटो सर्व कापून घेते. नंतर मग भेंडीची भाजी कापून लगेच टाकते, कारण भेंडीच्या भाजीला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळं ना भेंडीची भाजी पहिले टाकून घेते आणि मग मी पीठ मळून घेणार आहे. आणि बघू शकता कढी टाकलेली आहे. आणि तुम्ही म्हणता ताई व्हिडिओ काल नाही टाकला, परत त्याच्या एक दिवस अगोदर नाही टाकला, म्हणजे आधी एक दिवस 2 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, 2-3 दिवस झाले. तर आज मी कारण सांगते, कारण आता मी ना थोडंसं बदल केलेले आहे. व्हिडिओ रोज नाही टाकणार, म्हणजे एक दिवस आड व्हिडिओ टाकणार. म्हणजे आता काल नाही टाकला बघा गुरुवारी, तर गुरुवारचं 2 दिवसाचा व्हिडिओ बनवते मी. एक छोटा रेसिपी वगैरे दाखवणार आणि एक पूर्ण ब्लॉग. तर जसं जमन तसं, कधी छोटा कधी मोठा, तर कधी 2 दिवसाचे तर कधी 1 दिवसाचे, जसं जमन तसं. पण प्रयत्न करते 2 दिवसाचं रुटीन दाखवण्याचं एका दिवसामध्ये. तर काल व्हिडिओ नाही टाकला, तर कालचा आणि परवा जे दिवसभर मी केलं छोटं मोठं रेसिपी वगैरे काही, तर ते सुद्धा आणि कालचा पूर्ण रेसिपीचा किंवा पूर्ण ब्लॉग मी असा बनवून आज शुक्रवारी अपलोड करणार आहे. तर गुरुवारी टाकला नाही, मग शुक्रवारी टाकणार, तर आज शुक्रवारी टाकला तर उद्या शनिवारी टाकणार नाही. म्हणजे कसं जास्त दगदग पण होत नाही, नाही तर ना असं कंटिन्यू रोज दिवसभर व्हिडिओ बनवायचा, छोटं मोठं शूट करायचं, नंतर नंतर मग संध्याकाळी ते आपले कामं हे ते, नंतर मग एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर देणं, व्हिडिओ बनवणं, म्हणजे ना काही एक्स्ट्राचे जे कामं असतात, एक्स्ट्राचे कामं म्हणा, आराम म्हणा किंवा काही पण आपलं असतात, तर ते काहीच करता येत नाही, कुठं जाणं नाही, येणं नाही. आता बघा थोडंसं फ्री झाल्यासारखं वाटतंय, कारण की एक दिवस मी गॅप दिलेला आहे. आता 2-3 दिवस झाले तर एक दिवस गॅप दिलेला आहे, तर मला म्हणजे एवढं टेन्शन पण वाटत नाही की बाबा आता व्हिडिओ बनवायचा आहे, हे शूट करायचं आहे, ते शूट करायचं आहे, किंवा व्हिडिओ आता आज व्हिडिओ मला व्हिडिओ टाकायचा आहे किंवा व्हिडिओचं काम करायचं आहे. व्हिडिओ बनवणं वेगळं, पण व्हिडिओमधलं काम करायचं, व्हिडिओ एडिटिंग वगैरे करणं ते करायचं आहे. मग पूर्ण म्हणजे पूर्ण रुटीन माझं पूर्ण बिझी होऊन गेले आहे. त्याच्यामुळं मी थोडंसं ना थोडं चेंजेस केलेले आहे की रोज आपल्याला नको टाकायला, रोज म्हणलं तर मग रोज आपण काय काय टाकणार काय नाही. त्यापेक्षा ना मी म्हणले एक दिवस आपण गॅप करूया, एक दिवस आड टाकूया. म्हणून मी आता ना चेंजेस केलेले आहे. तुम्हाला बोलले मी 2 दिवसांनी सांगते, तर मी आता सांगते तुम्हाला की आता उद्या पण आपला आज व्हिडिओ येतोय, तर उद्या पण व्हिडिओ येणार नाही.
जसा जमन तसा शूट करेन, पण परवा म्हणजे रविवारी व्हिडिओ मी अपलोड करेन. मग नंतर रविवारी येणार, सोमवारी येणार नाही, मंगळवारी अपलोड करेन, असं असं आता मी करणार आहे. आणि जर जमलं, जर व्हिडिओ शूट झाला तर मग मी लगेच दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी नाही टाकत त्या दिवशी पण व्हिडिओ अपलोड करेन एखाद्या वेळेस. पण असं नाही की नाहीच करणार, एखाद दिवस एक दिवस आडच करेन. जमलं तर करेन, पण नाही तर मग नाही. पण थोडंसं मला असं वाटतं एवढं पण बिझी रुटीन नसावं की आपण घरातले कामं करायचे, व्हिडिओ काढायचा, व्हिडिओचं काम करायचं, परत म्हणजे पूर्णच बिझी होऊन गेलं. घरातलं काम काम झालं का व्हिडिओ काढणं, म्हणजे काम करत असताना पण काम पण करणं, व्हिडिओ पण काढणं, आणि काम झाल्याच्या नंतर मोबाईल घ्यायला भेटत नाही, म्हणजे मोबाईलवर काही बघायला भेटत नाही, काही नाही. लगेच व्हिडिओ कसा काढला, काय व्हिडिओचं काम करणं, चेक करणं, कट करायचं ते कट करणं, तर व्हिडिओचं एडिटिंग वगैरे हे ते भरपूर म्हणजे असं पूर्ण बिझी रुटीन होऊन गेलं होतं माझं. मला अजिबात म्हणजे आराम भेटत नव्हता किंवा कुठं जाणं येणं किंवा काही कामं करायचे, व्हिडिओ टाकायचा टायमिंग होतो, व्हिडिओ एडिटिंग करायचा टायमिंग होतो, व्हिडिओ काढायचा टायमिंग होतो, म्हणजे एकदम असं तुम्ही समजू शकता ताईंनो. म्हणून मी एक दिवस आता गॅप दिलेला आहे. आणि बघू शकता कांदा भजे ना. तर ताईंनो, व्हिडिओ आज बनवलेला आहे, तर जास्त काही मोठा नाही बनवला, छोटाच व्हिडिओ बनवलेला आहे. आणि चष्मा बघू शकताय, चष्मा आणलेला आहे. तर आज काल भेटणार होता, तर काल नाही आणला चष्मा, आज आणलेला आहे. काल त्यांचं दुकान बंद होतं, लवकर बंद सॉरी परवा भेटणार होता, तर परवा त्यांचं दुकान बंद होतं, लवकर बंद करून गेले ते भाऊ. आणि मग काल ह्यांना टाईम नव्हता, मग आज फायनली त्यांनी सकाळीच आणलेला आहे. सकाळी म्हणजे दुपारी आणलेला आहे, एक ते 1:30च्या दरम्यान चष्मा आणलेला आहे. आणि मग बघू शकताय चष्मा आता सवय करून घ्यायची आहे. खूप असं मोठं मोठं दिसत आहे, जवळ दिसत आहे, तर ठीक आहे, आता सवय करून घ्यायची आहे. तर आजपासून लावलेला आहे. कसा दिसतो चष्मा मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप असं अवघडल्यासारखं होत आहे चष्मा लावल्यामुळं ना, सवय नसल्यामुळं. आणि मग चष्मा लावला तर एकदमच हे वाटत आहे अवघडल्यासारखं. तर ठीक आहे, आता आपल्याला त्रास आहे तर लावणं गरजेचं आहे. आणि आता वाजलेले आहेत 10:45 वाजलेले आहेत. तर मी अजून जेवलेले नाही, ते जेवून गेले, उपवास सोडून गेले. मी अजून जेवलेले नाही, यश जेवला, आर्य आणि बाकी आहे. तर स्वयंपाकाला आज उशीरच झाला आणि मी पूजा वगैरे नाही केलेली, आज नाही केली मी पूजा, तर त्यांनी केली आज पूजा त्यांची. तर त्यांनी आज ना श्री स्वामी चरित्र सारामृत आहे 21 त्याच्यामध्ये अध्याय आहे, तर तो त्यांनी आज वाचलेला आहे. तर मग मी आता पुढच्या गुरुवारी वाचन, माझी जी पूजा आहे ती सेवा आहे ती पुढच्या गुरुवारी करण, अध्याय वगैरे वाचते ते आज मी नाही केली, तर त्यांनी त्यांचा करून घेतलेला आहे. तर केस वगैरे मी धुतलेले आहे आज, तर उद्या मी पूजा करण.
उद्या पूजा करेन मी वैभवलक्ष्मीची, तर आज नाही केलेली मी. आणि केस वगैरे सकाळी धुतले तर उद्या परत एकदा डोकं धुवन. आणि तर तुम्हाला पूजा पण दाखवलेली आहे, परत एकदा दाखवते आणि टायमिंग पण दाखवते. आणि कांदा भजी केली मी, तर ते आता उपास सोडून गेलेले आहेत. आता मी पण जेवते ना. आज भरपूर असा उशीर झाला मला, दिवसभर पण आज कामं केले आणि संध्याकाळी पण आता उशीर झाला. तर भांडे वगैरे पण खूप भरपूर असा पसारा पडलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. चला, तर हे बघू शकताय, सेवा वगैरे ते करून गेलेले आहेत, म्हणजे पूजा वगैरे झालेली आहे. 7:45 वाजता बसले होते, सगळं पूजा वगैरे त्यांनीच मांडलेली आहे आणि 7:45ला बसले होते. तर सगळं पूजा वगैरे आवरून आणि मग त्या किती त्यांना वाजले, मला असं वाटतं आत्ता 10:15ला त्यांची पूजा झालेली आहे. 21 अध्याय वाचून 10:15ला झालेले आहेत. मग प्रसाद वगैरे त्यांनी ठेवला, तर मी काय बनवलं नाही शिरा वगैरे, त्यांनी केळं वगैरेच ठेवलं, त्यांना बोललं केळं वगैरेच ठेवा. आणि किचनमध्ये जाऊया. आणि हा पडदा लावलेला आहे, बघू शकताय, आज लावला पडदा. तर हे वल्ले हात अशी मुलं वगैरे लावलेला आहे. तर हे बघू शकताय किचन सर्व असं ना पसारा पडलेला आहे सर्व, आता पुसून घ्यायचं आहे. आणि भांडे आता थोडेच आहे कारण मी घासून घेतले स्वयंपाक झाल्यावर लगेच. आणि पसारा बघू शकता इथं कांद्याचे भजी वगैरे केले तर कांदे वगैरे कापले, मिक्सर वगैरे सगळं इथंच आहे. आणि आता मी बसते जेवायला, मी आणि आर्य बसतो जेवायला, मग भांडे वगैरे आवरून घेते. तर टायमिंग बघू शकता ताईंनो, टायमिंग किती झालेले आहेत, 10:45 वाजून गेलेले आहेत 11ला, बघू शकताय. आणि इथं तर बघू शकता 11 वाजत आलेले आहे, अजून जेवलेले नाही आहे. तर आता जेवते. आणि चष्मा बोलताना ताई चष्मा मला घेता असं म्हणजे असं कन्फ्यूज झाले होते, कारण की चष्मा समजत नव्हता कोणता चष्मा घेऊ कोणता नाही, एवढं काही डिसाईड होत नव्हतं. तरी मी होते, ते होते, दीदी होती, तिघं पण गेलो होतो. पण त्याच्यामधला आवडला तो हाच आवडला, म्हणजे फेसच्या हिशोबाने त्या हिशोबाने घेतलेला आहे. बाकी सर्व छोटे होत होते नाही तर वेगळे होते, तर मग हा घेतला. तर हा मला ना तिथे छान असं वाटलं लाईट, तर आता घातलं होते असं वाटतं थोडा काळपट कलर वाटत आहे, कलर थोडा जास्त तर म्हणजे जास्त उठाव असं वाटत नाही. तर ते म्हणजे ठीक आहे, आता थोडा दिवस वापर, नवीन नवीन आहे, त्यानंतर बघू घेऊ दुसरा मग. तर याची किंमत पण सांगते, जिथं बघायला गेलो पहिल्या दिवशी डोळे चेक केले तेव्हा, तर तिथं 4,500पर्यंत चष्मा जात होता, पूर्ण फ्रेम वगैरे पूर्ण. आणि हा चष्मा 2200मध्ये बसलेला आहे आमच्या इथं घेतला तर. तर चला आता मी जेवते, तुम्हाला ताट पण दाखवते.
हा, आणली का चप्पल? तर यश चप्पल आणायला गेला होता का प्रे. तर तुम्हाला सांगते, काल त्याची चप्पल चोरीला गेली. आमच्या इथे चप्पल चोर भरपूर असे झालेले आहेत, तरी आम्ही त्यामुळेच कॅमेरा बाहेर बसवलेले आहेत, कारण गाडी पण असते बाहेर आणि चप्पल दरवेळेस आमच्या चप्पला चोरीला जातात. तर त्यांनी ग्रुपलासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे चप्पल चोर म्हणून. तर कोण आहे माहीत नाही, ओळखायला पण येत नाही, भरपूर जणांनी बघितलं आहे. आणि गप रे यश आहे, असं खुरी काढतो बघा व्हिडिओ चालू असताना. तर मग तो आज गेला पण नाही, तर चप्पल नव्हती, मग तो गेला नाही. आर्याची चप्पल छोटी होती, त्याचा 10 नंबर, याचा 11 नंबर असं होते. मग आज तो गेला नाही, खाडा झाला आजचा, कारण की स्लीपरने कसं पाय घसरतो. मग त्याला आता पैसे दिले, घेऊन आला तो. त्याला म्हणजे घेऊन ये चप्पल, एवढा उशिरा गेला बघा, दिवसभर काय नाही बोलला. तर मला वाटलं की मग अशी बोलला पप्पांना, तर मी स्वयंपाक करतो, तुम्ही एवढं लक्ष नाही दिलं आणि गेल्यानंतर मग आता मी त्याला म्हणजे पहिली चप्पल घेऊन ये. मग आता पैसे दिले, पैसे नाही दिले, जीपेच केले. आणि मग आता चप्पल घेऊन आला, तुम्हाला दाखवते. आणि भरपूर अशी चप्पल आमची ना गेल्या महिन्यात त्यांच्या 2 जोडी चप्पला चोरीला गेल्या 8 दिवसामध्ये. आणल्या अशाच आणल्या, म्हणजे आणल्या घातल्या आणि येऊन फक्त ना घालून गेले बाहेर, येऊन फक्त जेवायला बसले 10 वाजता उपवास सोडायला. 2 हप्त्यापूर्वी म्हणजेच गेल्या महिन्यामध्ये, गेल्या महिन्यामध्ये पकडा, किती दिवस झाले माहीत नाही, पण गेल्या महिन्यामध्ये असे जेवायला बसले, 10 वाजता जेवायला आले उपवास सोडायला, उपवास सोडला, गुरुवारच होता आणि मला असं वाटतं आमुषा होती काहीतरी, आमुषा पौर्णिमा त्यावेळेस पण होती. तर जेवायला बसले, जेवले, 10:30 वाजेपर्यंत गेले बाहेर जेवून, तर चप्पल गायब. मग दुसऱ्या दिवशी परत त्यांनी आणली चप्पल आणि मग ती चप्पल 2 दिवसांनी घातली, लगेच नाही घातली, कारण की शुक्रवारी नाही आणली, शुक्रवारी आणली, मग शनिवार होता दुसऱ्या दिवशी, तर शनिवारी नाही घातली. मग त्यांनी रविवारी किंवा सोमवारी रविवारी घातली ती चप्पल, तोपर्यंत जुनी घातली, 1-2 दिवस ती चप्पल घातली त्यांनी आणि परत ती चप्पल गेली. म्हणजे 2 जोडी चप्पल गेल्या 8 दिवसात, पण नका बोलू, 4 दिवसामध्ये 2 जोडी त्यांची चप्पल गेली. म्हणजे दरवेळेसच जातं, त्यासाठी आम्ही कॅमेरे लावले. 4 कॅमेरे होते, तर 2 सध्या बंद आहे, 2 चालू आहे. तुम्हाला कॅमेरे पण मी दाखवून कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, आता सध्या नाही दाखवत, चप्पल दाखवते. तुम्हाला असं वाटतं ताई खोटं बोलते, तर खोटं नाही बोलत, चप्पल दाखवते बघा. आणि जर तुम्हाला पाहिजे तर मी तो व्हिडिओ पण सेंड करेन. जो चप्पल नेता वेळेस व्हिडिओ काढलेला आहे तो व्हिडिओसुद्धा मी एखाद्या याच्यामध्ये जर कोणाची कमेंट आली तर तो व्हिडिओ दाखवेन, कारण तो आम्ही लॅपटॉपमधून व्हिडिओ काढून घेतलेला आहे आणि ग्रुपला वगैरे टाकलेला आहे, पण ते ओळखायला येत नाही कोण व्यक्ती आहे ते. आणि 4 वाजताचा टायमिंग आहे दुपारी, सॉरी पहाटे 4 वाजताचा टायमिंग आहे, बघू शकताय. तर आता मी दाखवते चप्पल, ते बघू शकता, ते चप्पल घेऊन आलाय.
हे अशा चपल्या पोरं घालतात. तर हे बघू शकता, चप्पल आणली, याच्यातलीच होती. तर ह्या ना 700 750 त्यांनी आणली होती ना गेल्या महिन्यात चप्पल. एकच महिना झाला चप्पल आणून पण. तर ती 750ची होती आणि ही आता 725ची आहे. आणि ते बघू शकताय, स्पार्कची आहे. यश आर्यची पण अशीच आहे. तर मुलं अशी चपल्या वापरतात. एवढ्या महागाच्या चपल्या जाणार तर कसं होणार ना. पण आपल्याला काय चपल्या मुलांना किंवा आपल्या जरी गेलं तरी घालावंच लागतात. माझ्या पण लागोपाठ 2-2 3-3 जोडी जातात. ठीक आहे, तर चप्पल चोरणं तर चांगली गोष्ट नाही, पण करणाऱ्याला पण पटलं पाहिजे. तर इथे बघू शकता आता कसं वाटलं ताईंनो आजचा व्हिडिओ, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता भेटू उद्याच्या एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.